मित्र हो, दोन हजार वीसला सोन्याचा भाव चाळीस हजार रुपये तोळ्याला होता आणि आता तोच भाव जवळपास एक लाख पंचवीस हजारावर पोचलेला आहे. म्हणजे पाच वर्षामध्ये सोन्याचा भाव काय टप्प्यावर पोचलाय हे आपण समजू शकतो. आता अशाच पद्धतीत दोन हजार वीसला जेव्हा शरद पवार मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये येण्याचा प्रयत्न करत होते किंवा त्यांना आणण्यासाठी काही पायघड्या घातल्या जात होत्या काही माजी क्रिकेटपटूंकडून आणि काही मोठ्या पदाधिकाऱ्यांकडून, त्यावेळेला शरद पवारांनी या मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये येण्याआधी जवळपास चार महिने इथल्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला होता आणि त्यानंतरच ते या मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या राजकारणात शिरले. आता पवार तिथे तसं पाहायला गेलं तर कोणत्याही पदावर नाहीत. पवार भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या कोणत्याही पदावर नाहीत, पण शरद पवार यांना विचारल्याशिवाय मुंबई क्रिकेट असोसिएशन मधलं कबूतर सुद्धा गरवारे एंडकडून टाटा एंडकडे जात नाही किंवा प्रेसबॉक्स एंडकडून ते गरवारे एंडकडे येत नाही, अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळेच ज्याला ज्याला आपलं राजकीय उखळ पांढरं करायचंय अशा सगळ्यांनी गेल्या दोन दिवसात शरद पवारांच्या भेटीगाठी घेण्याचा प्रयत्न केला. खरंच पवारांची पॉवर आहे का? आणि पवारांची पॉवर जशी क्रिकेटमध्ये आहे तशीच ती आता मुंबई आणि एकूणच ठाकरेंच्या राजकीय आयुष्यात काही एक महत्वाचा दुवा म्हणून किंवा महत्वाची भूमिका बजावणार आहे का? पवारांकडे असा कोणता गुण आहे की जो ठाकरेंकडे नाहीये आणि त्यामुळेच आपण जे काही करू ते ठाकरेंना अशा पद्धतीनं करावं लागतंय की ज्याच्याबद्दल एक सतत त्यांच्याही मनात अडी निर्माण करून राहते आणि संशय हा मतदारांच्या आणि कार्यकर्त्यांच्या मनातही कायम असतो. काय आहे जे पवारांकडे आहे ते ठाकरेंकडे नाहीये, मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगणार आहे आणि त्यानंतर आपण आपल्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत पोहोचवू शकता. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, दोन हजार एकोणीसला शरद पवार यांनी एक खेळ केला आणि तो खेळ काय होता तर सर्वाधिक आमदार ज्या भाजपचे निवडून आले त्या भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी सत्तावीस बंगल्यांच्या कलानगर इथल्या मातोश्री या बंगल्यांच्या सोसायटीचेही सेक्रेटरी न होऊ शकलेल्या उद्धव ठाकरे यांना त्यांनी थेट महाराष्ट्राचा मुख्यमंत्री केलं. आणि मग उद्धव ठाकरे यांना महाराष्ट्राचा माजी मुख्यमंत्री हे बिरुद लागलं. अडीच वर्ष ते कार्यकाळ करत होते. त्यांचा कार्यकाळ कसा होता हे आपण पाहिलं. कोणी त्यांचं कौतुक केलं, कोणी त्यांच्यावर टीका केली हे सुद्धा पाहिलं. पण आता तेच बघा, एकदा बिरुद लावल्यामुळे आता ते माजी मुख्यमंत्री हे राहणारच आहे. पण त्यानंतर जे काही त्यांच्या पक्षाचं, त्यांचं, त्यांच्या राजकारणाचं जे झालं ते इतक्या पराकोटीचं होतं की गेली दोन दशकं आपल्या सख्या चुलत भावाला पाण्यात बघणाऱ्या उद्धव ठाकरेंना आठवड्यातून दोन वेळा, किमान दोन वेळा शिवतीर्थवर जावं लागतंय अशी परिस्थिती आहे. अगदी काल परवा तर त्यांना चोवीस तासामध्ये दोन वेळा शिवतीर्थच्या पायऱ्या चढाव्या लागल्या. हे सगळं का घडतंय आणि याचं मागचं कारण काय आहे? तर याच्या मागचं कारण हे आहे की पवारांच्या तुलनेत ठाकरे काहीसे अडी घेऊन जगतात. आता हे मी तुम्हाला का सांगतोय, तर बघा, भाऊबीजेच्या दिवशी शरद पवार आपल्या नेपियन्सी रोड इथल्या सिल्वर ओक या निवासस्थानी होते. तिथे त्यांना अनेक नेते जाऊन भेटले. आता त्यामध्ये कोण होतं, तर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि त्यांचे चिरंजीव विहंग सरनाईक, जे खूपच तरुण आहेत, अत्यंत विनम्र आहेत आणि चांगलं काम करतायत, पण त्यांना अध्यक्ष बनण्याची खूपच घाई झाली आहे. तर त्यांना अध्यक्ष बनवण्यासाठी प्रताप सरनाईक हे शरद पवारांना भेटले. आता प्रताप सरनाईक हे मूळचे राष्ट्रवादीचे, ते काही शिवसैनिक नाहीत किंवा ते आत्ता शिव म्हणजे त्यांचा शिवसैनिक पदाचा जो काळ कार्यकाळ होता हा अगदी काल परवापर्यंतचा होता, पण ते ओरिजिनली किंवा ते मूळचे राष्ट्रवादीचे आहेत. अजितदादा पवार यांच्याशी त्यांचं अत्यंत मैत्र, त्यांच्याशी घनिष्ठ संबंध, पवारांवरती त्यांच्या निष्ठा, ह्या सगळ्या आपल्याला माहिती आहेत. आणि प्रताप सरनाईक आणि जितेंद्र आव्हाड हे अत्यंत जवळचे घनिष्ठ मित्र होते, पण काही वाद त्यांच्यामध्ये झाले आणि ते त्यानंतर दूर लोटले गेले. आता तेच प्रताप सरनाईक राज्याचे परिवहन मंत्री आहेत. प्रताप सरनाईक हे स्वतः, मी आपल्याला या आधीच्याही माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलंय, ते एखाद्या कॉर्पोरेट एम एल ए सारखं काम करत असतात आणि ते इव्हेंट ओरिएंटेड आहेत, म्हणजे त्यांना कोणत्याही गोष्टीचा इव्हेंट करायला आवडतं. आता या मुलाच्या आपल्या निवडणुकीच्या अध्यक्षपदाचा सुद्धा राजकीय इव्हेंट करण्याचा त्यांनी जो उत्तम पर्याय निवडलेला आहे तो त्यांनी सिल्वर ओक पर्यंत नेला आणि तिथे आता त्यांनी पवारांना आर्जव केलं, पवारांना साकडं घातलं. बरं, पवारांना फक्त प्रताप सरनाईकांनी साकडं घातलं का? तर नाही. पवारांनी काही त्यांना आश्वासन दिलंय का? माझी माहिती अशी आहे की काही आश्वासन दिलेलं नाही. आता दुसरे नेते आपण येऊया. दुसरे नेते आहेत प्रताप सरनाईकांचेच कधी काळी मित्र असलेले प्रसाद लाड. प्रसाद लाड हे देवेंद्र फडणवीस यांच्या अकरा हनुमानांपैकी एक आहेत.
आणि मग या अकरा हनुमानांपैकी एक असलेल्या प्रसाद लाड यांना सुद्धा मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये अध्यक्ष होण्याचे वेध लागलेले आहेत. आता प्रसाद लाड हे काही मास लीडर नाहीयेत, ते माझे अत्यंत उत्तम मित्र आहेत, तसे ते आपल्यापैकी अनेकांचे मित्र आहेत, कारण ते प्रत्येकाशी चांगलं वागतात, स्वभावाने नीट आहेत, फार काही लांड्या लबाड्या आणि कारस्थानं राजकीय पातळीवर करत नाहीत आणि त्यामुळे ते एक यशस्वी राजकीय आहेत, राजकीय व्यक्ती आहेत, त्याहीपेक्षा ते उद्योजक आहेत. त्यामुळे कोणतीही गोष्ट बाजारात जाऊन विकत घ्यावी आणि ती साजरी करावी असं प्रसाद लाड यांचं एक सोपं धोरण आहे. मग ती विधान परिषदेची निवडणूक असू द्या किंवा काही असू द्या. आता या प्रसाद लाड यांना अध्यक्षपदी यांना आमदारकी जी काही मिळाली तीच मुळी देवेंद्र फडणवीसांमुळे मिळाली. देवेंद्र फडणवीसांनी आश्चर्यकारकरित्या त्यांना मागच्या वेळेला विधान परिषदेवर निवडून आणलं, तेव्हा तर स्वतः प्रसाद लाड यांनाही खात्री नव्हती असे काही अत्यंत जवळचे लोक सांगतात, पण तो करिश्मा देवेंद्र फडणवीसांनी घडवून आणला, कारण ते त्यांचे राजकीय हनुमान आहेत. मग आता तिसरी व्यक्ती आहे ती म्हणजे किरण सामंत. किरण सामंत हे शिवसेनेचे आमदार आहेत. राजापूर मतदारसंघामध्ये त्यांनी प- पराभूत केलं होतं. ते शिवसेनेच्या उमेदवार असलेल्या राजन साळवी या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या अत्यंत कडवट शिवसैनिकाला पराभूत केलं होतं. आणि त्यानंतर किरण सामंत हे आता मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष होण्यासाठी उत्सुक आहेत. तसे ते महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनमध्ये सुद्धा कार्यरत आहेत, पण आता त्यांना मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष होण्याचा वेध लागलेला आहे. आता गंमत बघा, हे हे जे तिन्ही घटक आहेत ना, ह्या तिघांनी सुद्धा पवारांना सोडलेलं आहे. म्हणजे प्रताप सरनाईकांनी सोडलंय आणि आता ते शिंदेबरोबर आहेत, ते आता मंत्री आहेत. प्रसाद लाड यांनी सोडलेलं आहे त्यांना, प्रसाद लाड हे आता देवेंद्र फडणवीसांबरोबर आहेत. आणि उदय सामंत यांचे ज्येष्ठ बंधू असलेल्या किरण सामंत आणि सामंत कुटुंबाने सुद्धा राष्ट्रवादीला आणि शरद पवारांना सोडलंय आणि ते सुद्धा शिंदेबरोबर आहेत. पण मित्र हो, या तिघांनी ज्या वेळेला पवारांची भेट घेतली त्यावेळेला पवारांच्या डोक्यात जरी असलं तरी चेहऱ्यावर, वाणीमध्ये किंवा ओठांवर कुठेही असं नव्हतं की तुम्ही गद्दार आहात, तुम्ही मला सोडून गेलात, तुम्ही माझं नुकसान केलं, तुम्ही माझं वाटोळं केलं, तुमच्यामुळे माझा पक्ष अडचणीत आला, असं कुठलंही विधान नव्हतं. पवारांनी शांतपणे अत्यंत एखाद्या तटस्थ ऋषीसारखं त्यांचं सगळं ऐकून घेतलं. यांनी जे काही पुष्पगुच्छ नेले होते ते त्यांना दिले, जे ज्या काही शाली नेल्या होत्या त्या त्यांना पांघरल्या, त्या त्यांनी पांघरून घेतल्या आणि सगळ्यांचं सगळं ऐकून घेतलं. आता मी आपल्याला सांगितलं होतं की मुंबई क्रिकेट असोसिएशनचा अध्यक्ष कोण होणार याचा निर्णय तर देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार हे दोघंच घेणार आहेत. त्यामुळे इतर कोणी किती काही उछलकूद केली तरी त्यातून त्याचं काही होणार नाही. आणि आता या संस्थेचा अध्यक्ष होण्यासाठी किमान बारा लोकांना असं वाटतंय की मला अध्यक्ष व्हायचं.
पण देवेंद्र फडणवीस यांची पद्धत सुद्धा शरद पवारांसारखी आहे की त्यांच्या डोक्यात काय चालू आहे, त्यांच्या मनात काय चालू आहे, त्यांना निर्णय काय घ्यायचा आहे याची कोणालाच कधीच टोटल लागत नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जेव्हा पवार हा निर्णय घेणार आहेत की नाही याचं अधिकृतरित्या कुठेही काही नोंदणी नाहीये, कुठे काही मांडलेलं नाहीये, कुठे काही लिहिलेलं नाहीये, पण या सगळ्यांना माहिती आहे की जे काही तिथे होणार आहे ते शरद पवारांमुळे होणार आहे. ज्यांना फक्त साडेतीनशे मतांसाठी, तीनशे तीस मतं होती त्यावेळेला किंवा साडेतीनशेच्या आजूबाजूची मतं होती जेव्हा पवार एम सी ए मध्ये आले तेव्हा, किंवा त्याहीपेक्षा कमी होती, कारण त्यानंतर क्रिकेटपटूंना मतदानाचा अधिकार मिळालेला आहे. गेल्या काही अगदी अलीकडची ही घटना आहे. पण पवार आले त्यावेळेला काही तसा तो नव्हता, तो फक्त क्लबच्याच लोकांना होता. पण तेव्हा सव्वा तीनशे मतांची गोळाबेरीज करण्यासाठी महाराष्ट्राचं, देशाचं, त्याचप्रमाणे या सगळ्या निवडणूक व्यवस्थेचं अर्क काढून प्यायलेल्या पवारांनी तेव्हा चार महिने घेतले होते. त्या पवारांनी आता मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये स्वतःची जवळपास एकशे सत्तावीस ते एकशे तीस मतं अत्यंत घट्टपणे स्वतःकडे पकडून ठेवलेली आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुद्धा पाऊणशे मतं आहेत. आणि मग या दोन नेत्यांनीच जर अध्यक्ष ठरवला तर त्यांचं काही चुकलेलं नाहीये, कारण या दोघांनाच ठरवायचंय. बरं, आता अध्यक्ष कोण होणार? हे जे तीन लोक भेटले त्यातला कोणी होणार का? तर त्यातलं त्याचं उत्तर मी आपल्याला आता देऊन टाकतो, यातला कोणीही अध्यक्ष होणार नाही. पवार आणि फडणवीसांच्या डोक्यातला अध्यक्ष कोण आहे हे मी तुम्हाला योग्य वेळी सांगेन, पण त्यासाठी अजून काही तास जावे लागणार. आता हीच गोष्ट ठाकरेंना करता येते का? तर नाही. ज्या पद्धतीत सरनाईक, लाड, सामंत यांचं स्वागत सिल्वर ओकवर शरद पवारांनी केलं किंवा त्यांना जे काही त्यांच्याकडून प्रेमाने ऐकून घेतलं, समजून घेतलं, ही गोष्ट दोन्ही ठाकरेंना करता येत नाहीये. ते एखाद्यावर फुली मारली की ती अशी मारण्याचा प्रयत्न करतात, ती व्यक्ती नंतर कितीही उपयोगाची असली तरी ती ठाकरेंना नको असते. अगदी तुम्हाला अगदी नावानिशीच सांगायचं तर मातोश्रीच्या अत्यंत निकटवर्तीय असलेल्या आणि महापौर बंगल्याची जबाबदारी ज्यांच्यावर असलेल्या एका सद्ग्रस्तांचं पुस्तक हे लवकरच आपल्या वाचकांच्या भेटीला येतंय. ते पुस्तक कॅनडामध्ये छापलं जातंय. या पुस्तकामध्ये अनेक धक्कादायक खुलासे आहेत. पण मग ही जी व्यक्ती पुस्तक लिहायला बसली ती सुद्धा ठाकरेंकडून दुखावून गेल्यानंतर पुस्तक लिहायला बसली. आता ज्या व्यक्तीने दुखावल्यानंतर पुस्तक लिहायला घेतलं असेल त्या व्यक्तीच्या पुस्तकात काय असेल?
स्वर्गीय मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या जवळ असलेल्या या व्यक्तीचं पुस्तक म्हणजे येणाऱ्या काही काळामध्ये किंबहुना निवडणुकीच्या आधी ते पुस्तक येईल अशी माझी माहिती आहे. आणि आलं तर ते महाराष्ट्राच्या राजकारणातल्या काही धक्कादायक पुस्तकांपैकी एक पुस्तक असेल. आता या सगळ्या गोष्टी ठाकरेंना का सावरता येत नाहीयेत? आता जे उद्धव ठाकरे गेली दोन दशकं राज ठाकरेंना पाण्यात बघत होते, त्यांच्या शिवतीर्थ म्हणा किंवा आधीच्या कृष्णकुंजकडे ढुंकूनही बघत नव्हते, ते उद्धव ठाकरे वरचे वर दादरच्या फेऱ्या मारतायत. याचं कारण कशात आहे? तर याचं कारण आहे सोन्याची कोंबडी असलेल्या मुंबई महानगरपालिकेमध्ये. पण ही सोन्याची कोंबडी जी काही मुंबई महानगरपालिकेची करून ठेवली आहे या सगळ्या राजकीय नेत्यांनी आणि त्यांच्यातल्या सत्ता पिपासू वृत्तीने, त्या सगळ्या मंडळींनी, म्हणजे आता राज ठाकरे यांना पण अनेक लोक सोडून गेले. त्यामध्ये किती लोक आहेत म्हणजे कोणा कोणाचं नाव घ्यायचं, त्यातले काही स्वतःच्या अवगुणांमुळे गेले, काही राज ठाकरेंना नावडते झाले म्हणून गेले. मग अगदी अगदी अलीकडचं आपण जर प्रकाश महाजनांचं उदाहरण घेतलं तर प्रकाश महाजन आहेत, पण त्याही आधी आकाश प्रकाश महाजन हे प्रमोद महाजनांच्या कुटुंबातले होते, ते जाणं हे सुद्धा राज ठाकरे यांच्यासाठी काही फारसं चांगलं नव्हतं. श्वेता परुळकर या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला आघाडीच्या प्रमुख गेल्यानंतर आजही तिथे अधिकृत पद्धतीने महिला आघाडीची प्रमुख नेमण्यात आलेली नाही. दिगंबर कांडरकर असतील किंवा इतर अनेक असे लोक आहेत, शिशिर शिंदे असतील, अनेक लोकांनी राज ठाकरेंना सोडलं. राज ठाकरेंची एक पद्धत आहे, ते सोडून गेलेल्या माणसाबद्दल फार वाईट काही बोलत नाही, कारण मी त्यांना जवळून पाहिलेलं आहे, त्यांच्याबरोबर कधी काळी चर्चाही केलेली आहे. त्यांचं त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं आणि त्यांचं एखाद्या व्यक्तीबद्दलचं विचार करणं मला नीट माहिती आहे. पण तीच गोष्ट उद्धव ठाकरेंच्या बाबतीत सुद्धा तशीच आहे की उद्धव ठाकरे यांना आता जर हे दोन भाऊ एकत्र झाले तर या दोन भावांच्या दुराव्यामुळे ज्या अनेक कुटुंबांना, अनेक नेत्यांना याच्यापासून जे लांब जावं लागलं होतं या मुख्य शिवसेनेच्या प्रवास प्रवाहधारेपासून, मग त्यामध्ये मिलिंद नार्वेकर असतील, अनिल परब असतील किंवा अगदी गेला बाजार अनिल देसाई असतील. मी संजय राऊतांचं म्हणत नाही कारण ते दोन्ही घरचे पाहुणे आहेत. तिकडे जर आपण गेलो तर मग मनोज हाटे असतील, सचिन मोरे असतील किंवा अविनाश अभ्यंकर असतील, नितीन सरदेसाई हे सुद्धा उद्धव ठाकरेंचेही निकटवर्ती आहेत, कारण नितीन सरदेसाई आणि मिलिंद नार्वेकर हे एकमेकाचे चांगले हितचिंतक आहेत. मग ते त्यांचा परिचय हा दोन्हीकडे होता. पण असे काही नेते आहेत की ज्यांच्यावर हा राजचा आहे म्हणून फुली मारली गेली किंवा हा उद्धवचा आहे म्हणून फुली मारली गेली. आता तुम्ही म्हणाल हे तुम्ही का सांगताय, तर आता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेनं एक कार्यक्रम घेतलाय. तो कार्यक्रम आहे वरळीमध्ये. आता हे जे वरळीचं सभागृह आहे की जिथून या दोन ठाकरे भावांची युती आकाराला आली तिथेच हा कार्यक्रम होणार आहे. आणि हा कार्यक्रम काय आहे, तर हा कार्यक्रम आहे संकल्प विजयाचा, मुंबई जिंकण्याचा.
हे खरं आहे की हे दोन भाऊ एकत्र आले तर परिणाम होणार आहे का? तर होणार आहे. पण ते दोन भाऊ एकत्र आले तरी या दोघांकडे जितके पाहिजे तितके दर्जेदार उमेदवार त्यांना सापडणार आहेत का आणि ते ते शोधणार आहेत का, हा त्याच्यातला एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण राज ठाकरेंकडे संपूर्ण मुंबईत उभे करण्यासाठी उमेदवार नाहीत, पण जिथे राज ठाकरेंकडे उमेदवार आहेत तिथे शिवसेनेकडे अत्यंत म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे अत्यंत मजबूत उमेदवार आहेत. आणि मग त्या मजबूत उमेदवारांना बाजूला ठेवून राज ठाकरेंच्या एखाद्या कच्च्या लिंबूला पुढे आणण्याचा प्रयत्न किंवा दातृत्व हे उद्धव ठाकरे दाखवणार आहेत का? तर त्याचं उत्तर सुद्धा आपल्याला काळाच्या ओघात मिळणार आहे. आता सतत आपल्याला असं उद्धव ठाकरे भासवतायत की ते राज ठाकरे यांच्या किती जवळ जातायत आणि राज ठाकरे यांना किती समजून घेतात, तर त्यातला त्यांचा आपण प्रामाणिक जो काही उद्देश आहे तो आपण समजून घेऊ, तो आहेही प्रामाणिक. पण या दोन्ही भावांना जर हे सगळं जिंकायचं असेल तर मात्र त्यांना पवारांसारखं वागणं जमलं पाहिजे. याचं कारणच आहे, निवडणूक मग ती कुठली असो, तीनशे अठ्ठ्याहत्तर मतांची मुंबई क्रिकेट असोसिएशनची निवडणूक असो किंवा चाळीस हजार कोटी अंदाजपत्रक असलेल्या मुंबई महानगरपालिकेची निवडणूक असो, पवार तितक्याच ताकदीने लढतात. दुसरं, जिथे आपली ताकद नाहीये ते ते प्रामाणिकपणे आणि मोठ्या मनाने कबूल करतात. आता मुंबईत पवारांची तितकी ताकद नाहीये. कुठली ताकद नाहीये? तर मुंबई महानगरपालिकेतली ताकद नाहीये. पण म्हणून मुंबईतले जे काही आयुक्त असतील किंवा I A S अधिकारी असतील, मुंबईतले बिल्डर असतील, यांच्यावर पवारांची ताकद नाहीये का? तर त्याचं उत्तर हे आपल्या सगळ्यांना माहिती असेल की पवारांनी मुंबईतल्या बिल्डरांसाठी काय केलं आणि अधिकाऱ्यांसाठी ते काय करत असतात आणि कसं करत असतात. पण तीच गोष्ट मुंबई महानगरपालिकेमध्ये एक उपायुक्त होते. आयुक्त कोणी जरी बदलले तरी उपायुक्त तेच असायचे. त्यांचं नाव होतं सुधीर नाईक. आता या सुधीर नाईकांना आपल्यापैकी अनेक लोक भेटले असतील, मी त्यांना ओळखतो, आपणही त्यांना ओळखता. या सुधीर नाईकांचा जीव हा सतत राज ठाकरे यांच्या भूमिकेकडे, त्यांच्या स्टाईलकडे आणि त्याच्याबद्दल त्यांना खूप आकर्षण होतं. ते स्वतःही दादरकर आहेत आणि राज ठाकरेंबद्दल त्यांना प्रेम होतं. पण जितक्या सहजगते राज ठाकरेंकडे प्रेम असलेल्या सुधीर नाईकांवर उद्धव ठाकरेंनी आपल्या अनेक महापौर आणि आयुक्तांच्या काळात विश्वास ठेवला होता, कारण ते सोन्याचा घडा असलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयामध्ये दुसऱ्या मजल्यावर बसत होते आणि ते तिथे बसून मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांमध्ये आणि मुंबईतल्या सगळ्या नेत्यांमध्ये समन्वय साधत होते.
पण तेच सुधीर नाईक राज ठाकरेंच्या जवळचे आहेत हे उद्धव ठाकरेंना माहिती होतं. या सुधीर नाईकांना आपलं ओ एस डी करण्याचं काम सुद्धा उद्धव ठाकरे यांनी केलं होतं आणि सुधीर नाईकांनी सुद्धा ते अगदी निष्ठेनं पार पाडलं होतं. ते किती निष्ठेने, तर ज्या दिवशी सुधीर नाईकांच्या आईचं निधन झालं त्यानंतर अंत्यसंस्कार संध्याकाळी केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजताच्या आपल्या ड्युटीसाठी ते मातोश्रीमध्ये पोहोचले होते. म्हणजे मग सुधीर नाईकांसारख्या गोष्ट व्यक्तीवर उद्धव ठाकरे विश्वास ठेवू शकतात. मग तो विश्वास ते राज यांच्यावर फिदा झाल्यामुळे किंवा राज यांच्यावर श्रद्धा ठेवल्यामुळे जे दुरावलेले शिवसैनिक, पदाधिकारी, नेते त्यांच्यावर ठेवणार आहेत का ते? तर त्यांची ताकद वाढणार आहे आणि तर त्यांना राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकीतून जे काही मिळणार आहे ते मिळणार आहे. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पनवेल, कल्याण डोंबिवली या अशा अनेक भागांमध्ये raj uddhav यांच्यामधल्या द्वंद्वामुळे अनेक लोक दुरावले, अनेक शिवसैनिकांना त्यांचा फटका बसला. पण तो फटका दूर करण्यासाठी पवारांच्या मनी असलेला मोठेपणा आणि समजूतदारपणा हा जर ठाकरेंनी दाखवला नाही तर मात्र त्यांचं हे जे घोषवाक्य आहे की संकल्प विजयाचा, मुंबई जिंकण्याचा, तो फक्त एका कार्यक्रमापुरता राहील. त्यामुळे राज ठाकरे असो किंवा उद्धव ठाकरे असो यांना सगळ्यात आधी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची भिस्त ज्या कार्यकर्त्यांवर होती, शिवसैनिकांवर होती, तळातल्या गटप्रमुखांवर आणि शाखा प्रमुखांवर होती, त्यांना आधी एकत्र करावं लागेल, ना की फक्त जय जयवंतीच्या घरी जाऊन भाऊबीजेच्या कार्यक्रमाचं विशिष्ट माध्यमांपर्यंत एक्सक्लुझिव्ह फुटेज पाठवण्याच्या उद्योगांपेक्षा हा उद्योग त्यांना अधिक करावा लागेल आणि तरच ठाकरे ब्रँडची जादू त्यांना मुंबईसह महाराष्ट्रामध्ये अनुभवता येईल. अन्यथा पवारांसारख्या नेत्यांची पॉवर ही सतत ठाकरेंना वाकुल्या करत दाखवत राहील आणि त्या वाकुल्या बघणं हेच फक्त ठाकरेंच्या हाती राहील. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, जो समजूतदारपणा आणि मनाचा मोठेपणा शरद पवार दाखवतात की त्याच्यामुळेच त्यांच्याकडे कोणत्याही पदावर नसताना अमर्याद सत्ता आणि पॉवर ही शिल्लक राहते, ती पॉवर ठाकरेंना स्वतःकडे का जपता येत नाहीये, का टिकवता येत नाहीये? आपल्याला काय वाटतंय? आपण या इनबॉक्स या व्हिडिओच्या इनबॉक्स खाली आवर्जून आम्हाला कळवा. फक्त कळवताना आपल्या प्रतिक्रिया या अत्यंत संसदीय आणि संयुक्त शब्दांमध्ये जर आपण पाठवल्या तर त्यावर आपण पुढचा व्हिडिओ करणार आहोत. अशाच काही महत्त्वाच्या विषयांवर विवेचन ऐकण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.